आता लक्ष द्या, आपण वर्णविचार नावाची जी बावन्न वर्ण आहेत या पूर्ण बावन्न वर्णाचा अभ्यास एका चार्टमध्ये पाहणार आहोत. आणि हा चार्ट अभ्यासत असताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी माहीत व्हायला पाहिजे ते समजावून मी सांगण्याचा पूर्णतः प्रयत्न करतो. सो then नाही समजलं तर तुम्ही मला विचारू शकता. बघा, आता या बावन्न वर्णाचा अभ्यास करत असताना आपण स्वर, स्वरादी, स्वर, स्वरादी, संयुक्त व्यंजने आणि विशेष व्यंजने, आहे की नाही, संयुक्त व्यंजने आणि विशेष व्यंजने म्हणजे तुम्हाला चौदा स्वर, दोन स्वरादी, चौतीस व्यंजने आणि दोन विशेष व्यंजने, क्ष आणि ज्ञ, आहे का नाही. आता अशा पद्धतीने या चार्टचा पूर्ण काय करायचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. सो that आपण वन बाय वन काय करू, शिकण्याचा प्रयत्न करू. पहा, आता स्वर, स्वर म्हणजे काय तुम्हाला सांगायचं काम नाही, स्वराची व्याख्या माहिती आहे. स्वराला विवर्त ध्वनी म्हणतात, स्वराला अचवर्ण म्हणतात, हे सगळं तुम्हाला माहित आहे. ओके, पण मराठीत स्वर किती आहेत? चौदा. पहा, आता आपली लहानपणी सुद्धा आपल्याला जी काही ताई शिकवायची ती एक लांब छडी घेऊन शिकवायची की नाही अशी, म्हणा अ आ ई ई असं शिकवायची. म्हणजे आखूड लांबट, आखूड लांबट. आखूड उच्चाराच्या वर्णांना ऱ्हस्व स्वर म्हणतात, तर लांबट उच्चाराच्या वर्णांना दीर्घ स्वर म्हणतात. लक्षात आलं? आणि बघा, आणि दोन स्वरापासून तयार झालेल्या स्वरांना संयुक्त स्वर म्हणतात. कोणता स्वर म्हणतात? संयुक्त स्वर म्हणतात. आता बघा मित्रांनो, आता ही वर्ण आहेत अ आ इ ई उ ऊ रू लू ऐ I I औ औ औ. आणि स्वराचे प्रकार ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि एखादा टाकला तर इंग्रजी स्वर आपण असं म्हणू. ठीक आहे. आता बघा, ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? ज्या वर्णांना, ज्या स्वरांना आपला उच्चार पूर्ण करण्यासाठी कमी कालावधी लागतो त्या स्वरांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. आखूड उच्चाराच्या वर स्वरांना ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. ऱ्हस्व स्वराची मात्रा एक असते. ऱ्हस्व स्वराची मात्रा किती असते? एक. या ऱ्हस्व स्वराची मात्रा किती असते पोरांनो? एक. आणि ऱ्हस्व स्वर जे आहेत ते कोणत्या चिन्हाने दाखवतात? पहा, लघु. कोणतं चिन्ह असते याचं? लघु चिन्ह असते. लघु म्हणजे उलट यू असते, याला लघु असं म्हणतात, आहे का नाही? जर तुम्हाला न म न तर तिन्ही अक्षर कशी आहेत? ऱ्हस्व आहेत. मग त्या तीन अक्षराच्या मात्रा तीन, म्हणजे संपूर्ण लघु, संपूर्ण लघु, पूर्ण लघु ह्या पुढे गण व्रत शिकत असताना आपल्याला कामी पडत असते. सो दीर्घ स्वर म्हणजे काय? ज्याचा उच्चार करण्यास जास्त कालावधी लागतो त्याला दीर्घ स्वर असे म्हणतात. म्हणजे लांबट उच्चाराच्या स्वरांना दीर्घ स्वर असे म्हणतात. पहा, ऐ, आ, इ, उ, ऐ, आय, औ, औ, औ ही सुद्धा दीर्घ स्वर आहेत. ही दीर्घ असून काय आहेत? संयुक्त स्वर आहेत. मराठीमध्ये संयुक्त स्वर चार आहेत. मराठीमध्ये संयुक्त स्वरांची संख्या किती? चार. त्याचा उच्चार कसा करतात बघा. संयुक्त स्वर म्हणजे स्वर अधिक स्वर बरोबर संयुक्त स्वर. दोन स्वरापासून एक स्वर तयार होतो, त्याला म्हणतात संयुक्त स्वर. मग बघा, याचा उच्चार आपण ए ये असं नाही म्हणायचं. याला काय म्हणतात? ऐ. याला आय, याला औ, याला आव असंच वाचायचं असतं. ठीक आहे. आपण संधी होत असताना हे पाहिलं की नाही? पाहिलं. कोणत्या संधीमध्ये पाहिले? अयादी संधी. कोणती? अयादी संधी. ठीक आहे नाही? मग बघा, हे अय कोणत्या दोन स्वरापासून बनलं? अ अधिक ई किंवा ई, तेव्हा काय झालं? ऐ. हे आय कसं बनलं? आ अधिक ई किंवा ई, तेव्हा काय झालं? आय. हे औ कसं बनलं? अ अधिक उ किंवा उ, मग काय झालं? औ. हे औ कसं बनलं? आ अधिक उ किंवा उ, मग काय झालं? आव. म्हणजे संयुक्त स्वराची संख्या किती बरोबर? चार. किती? चार. मग बघा, ऐ कशापासून? अ अधिक ई किंवा ई. आय कशापासून? आ अधिक ई किंवा ई. औ कशापासून रे? अ अधिक उ किंवा उ. आणि औ कशापासून? आ अधिक उ किंवा उ. आता बा इथं य आहे, बरोबर आहे, म्हणजे त्याच्यात ई आहे, कारण की अर्धस्वराचा अभ्यास करायचा आपल्याला. कोणता? अर्धस्वर. हे पहा, हे य र ल व हे अर्धस्वर आहेत का नाही? मग याची उच्चार स्थाने काय आहेत पहा. या य र ल व ची जी उच्चार स्थाने असतात ती पहा कोणती असतात? य च ई असतंय, र च रु असतंय, ल च लु असतंय, व च उ असतंय. म्हणून मित्रांनो इथं बघा, व च उच्चार स्थान उ घेतात आणि य च उच्चार स्थान ई घेतात आणि अ जशाला तसा ठेवतात. मग आता आपण या स्वरांकडे येऊ. पहा, चौतीस व्यंजनाचा अभ्यास करत असताना काय गोष्टी महत्वाच्या असतात त्या पाहू आपण. पहा, क ख ग घ न, ठीक आहे नाही? म्हणजेच क च, पहा, हे सूत्रच पाठ करायचं. क च ट त प य श हळ. काय म्हणायचं? क च ट त प य श हळ. हे का नाही? चौतीसच्या चौतीस व्यंजने आपल्याला पाहायला भेटतात. मग पहा, तुम्हाला याच्यामध्ये पाच प्रकारची व्यंजन आहेत. पहा, एक दोन तीन चार पाच. मग क ख च छ ट ठ ट थ प फ ही कठोर व्यंजन आहेत, यांचा उच्चार उंच होतो, याला आघोष म्हणतात किंवा याला श्वास म्हणतात. लक्षात आलं? पहा, तीन आणि चार म्हणजे ग आणि घ ची अशी पाच आणि पाच दहा व्यंजने आहेत, जी कशी आहेत? मृदू आहेत, त्याला घोष म्हणतात किंवा नाद म्हणतात. आणि हे न य न नम हे अनुनासिके आहेत, याला परसवर्ण म्हणतात. यांचा उच्चार करत असताना नाकातून होत असतो. पहा, न य न नम. आता नाक धरून म्हणा बरं, न असं म्हणता येते का? नाही म्हणता येत. नाक धरून या वर्णाचा उच्चार करता येते का? नाही करता येत. म्हणून याला नाशिके म्हणतात. काय म्हणतात? नाशिके. आणि हे पाच अशी पाच अशी म्हणजे पंचवीस आहेत, म्हणून मराठीमध्ये पंचवीस स्पर्श व्यंजने आहेत आणि या पंचवीसलाच वर्गीय व्यंजने असे सुद्धा म्हणतात. आता दुसरी गोष्ट बघा, मुखाचा भाग म्हणजे आम्हाला ईश्वरानं या गळ्यापासून आपल्या ओठापर्यंत पाच भाग दिलेले आहेत. कंठ, तालू, मृदा, दात आणि ओष्ठ. आणि या पाच भागाला स्पर्श करून वर्ण तयार होत असतात, वर्ण बाहेर पडत असतात. ठीक आहे. मग आता बघा, लक्ष द्या. कंठापासून पडणाऱ्याला कंठ्य, तालूपासून पडणाऱ्याला तालव्य, मृदेपासून पडणाऱ्याला मृदन्य, दातापासून दाताला स्पर्श होणाऱ्याला दंत्य आणि ओठाला स्पर्श होणाऱ्याला ओष्ठ्य, है ना. कंठ म्हणजे गळा, कंठ म्हणजे गळा, है ना. कंठ दिया कोकिल को रंग छीन लिया. कोकिळा कशी असती? काळी असती, पण तिचा गळा कसा असतो? खूप चांगला असतो. गळा म्हणजे काय? आवाज कसा असतो? चांगला असतो कोकिळाचा, आहे की नाही? आपल्यासारखा असतो का? नाही. आपला आवाज, आपण जर जोरात गाणं म्हणलं तर आजूबाजूचे माणसं सगट प्राणी सुद्धा काय होतात? पळून जातात. ठीक आहे. आता पहा, लक्ष द्या. मग पहा, तालू. तालू कोणाला माहिती नाही? तालू पहा, तालू म्हणजे काय माहिती का? आपल्या पडजीबी आहे ना, पडजीब, पडजीबीच्या जवळचा जो मृदू भाग असतो त्याला आपण काय म्हणतो? तालू. लहानपणी आपली पडजीब पडली की आपल्या गावात एखादी म्हातारी राहायची. आमच्या गावात पारुबाई होती. ती दातवण धरायची, दातवण, मिशी माहिती का? मिशी म्हणतात कोणी, दातवण म्हणते. काळं दात घासतात बाया, त्याशी धरायची आणि टरकन दाबायची, पडजीब बसायची, नाही तर ठरा ठरा खोकलायचे लोक, आहे की नाही? आणि त्या दातवतीनं पडजीब वरी बांधली की पडजीब खोकला थांबायचा. खोकला यायचा म्हणजे खेड्यामध्ये पडजीब पडली हो बाई, काय म्हणायचे? पडजीब पडली. मग कुठे न्या? आपल्या बाईकडे न्या. बाई अशी धरायची दातवण याच्यावर, अशी टारकनवरी दाबली की ते दातवनानं पडजीब बसून जायची. त्या भागाला काय म्हणतात? तालू. त्याला काय म्हणतात? तालू. ठीक आहे. मग आता मृदा. मृदा म्हणजे खोलगट भाग वरचा, आपला वरचा हा खरबड खरबड पाणी आडवा पाणी जिरवा. माळा कशाच्या खवल्या खवल्या असतात, तशा आपल्या वरी खवल्या खवल्या असतात. कोणी बकर मिकर खात असेल तर त्यात तोंड फाडून पहा, त्याच्यात खवल्या खवल्या दिसतात, हे की नाही? पहा आता हे झालं दात. दात माहिती आहे सगळ्याला. आणि ओठ, आपले ओठ पहा. कंठ वर्ण किती आहेत पहा. कंठ म्हणजे निव्वळ गळ्यातून दुसरा कोणता स्पर्श होता पहा. अ आ अ आ ह क ख ग घ न होते की नाही? अ आ ह क ख ग घ न. आता तालू पहा. ई ई य श च छ ज झ, है की नाही? य असं जीबीचा फुगीर भाग वर लागतो आता तालूच्या ठिकाणी. पहा मृदा. मृदा म्हणजे वरचं ते आपलं, आहे की नाही? रू. रू म्हणलं की जीभ अशी गोळा होती वर येते, रू अशी वर येते, येते की नाही? मग रू, र श ळ, र श ळ, है की नाही? पहा मग ट ठ ड ढ न. एसटीतला कंडक्टर घंटा वाजवतो की नाही? ट ठ ड ढ न. आपली जीभ कशी लागते बा, ट ठ ड ढ न वर लागते की नाही? वर अशी वर, म्हणून त्याला म्हणतात मृदा. आता दात. ज्या वर्णाचा उच्चार करत असताना दाताला स्पर्श, लू म्हणा बरं, लू. लू म्हणलं की जिभीचा शेंडा दाताच्या पातेल्याला लागतो, लू असं लागतं की नाही? लू हे ल स. मग पहा ट थ द ध न, त थ द ध न, म्हणून त्याला दंत्य म्हणतात. ओष्ठ्य म्हणजे काय? ओठाची हालचाल होते. उ उ. आता ओठ धरा, उ उ म्हणता येते का? ओठ धरून उ उ म्हणून दाखवा बरं. ओठ धरून फक्त प फ म्हणून दाखवा. प फ म्हणता येते का असं? नाही म्हणता येत का? म्हणून याला ओष्ठ्यवर्ण म्हणतात. अर्धस्वर का म्हणतात त्याला? याची उच्चारस्थाने स्वर आहेत, याला अंतस्थ म्हणतात, त्याला द्रव्यवर्ण म्हणतात. आता श श स याला उष्मे म्हणतात, कारण की हवा किंवा उष्णता बाहेर टाकली जाते म्हणून त्याला उष्मे म्हणतात. ह हा महाप्राण आहे, म्हणजे त्याच्यात इंग्रजीत एच हे अक्षर लिहिलं जातं. आणि ळ हा स्वतंत्र वर्ण आहे, खाली दक्षिण भारतातील द्राविड भाषेतील हा वर्ण आहे. लक्षात आलं? आता या उष्मेला घर्षक म्हणतात, महाप्राण म्हणतात, कठोर व्यंजने म्हणतात. लक्षात आलं? म्हणजे मराठीमध्ये एकूण कठोर व्यंजनाची संख्या तेरा आहे. किती आहे? तेरा. आहे की नाही? तेरा मध्ये हे पाच पाच दहा तीन तेरा. आणि मराठीमध्ये मूळ महाप्राण काय आहे? ह आहे. परंतु बाकीच्या व्यंजनात सुद्धा जिथं ह ची छटा उमटलेली असते ती सुद्धा महाप्राण असतात. असे एकूण चौदा महाप्राण आहेत. किती आहे? चौदा. पहा, जर तुम्ही याला ख म्हणलं तरी ह येते की नाही? पहा, ख ह इंग्रजीत सुद्धा के एच लिहितात, ठीक आहे नाही? म्हणून ख म्हणून ते महाप्राण आहे. छ म्हणलं तरी ह येते. पहा, ठ म्हणलं तरी ह येते, थ म्हणलं तरी शेवटी ह येते, फ म्हणलं तरी ह येते, नाही म्हणलं तरी ह येते. याला महाप्राण असे म्हणतात. अनुनासिकेची संख्या किती? पाच. लक्षात आलं? अर्धस्वराची संख्या चार, उष्मेची संख्या तीन, महाप्राण चौदा, स्वतंत्र वर्ण एक, है की नाही? आणि कठोर वर्ण किती? तेरा. आणि सर्व स्वर स्वरादी मृदू व्यंजने असतात. काय सॉरी सर्व स्वर स्वरादी मृदू वर्ण असतात, है की नाही? अनुनासिकांना सुद्धा मृदू वर्ण म्हणतात. यरलवर्ण म्हणजे ते जर या सगळ्या वर्णमालेतले तेरा कठोर व्यंजन काढले, काय तेरा कठोर व्यंजन काढले तर बाकीचे सगळे काय असतात? मृदू असतात. काय असतात? मृदू असतात. हे आपल्याला काय करायचंय? ध्यानात ठेवायचं आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला अभ्यासाला या सगळ्या गोष्टी असतात, ह्या शिकायच्या असतात. ठीक आहे. सो तर अशा पद्धतीनं हा चार्ट आपल्याला पाहता येतो. याच्यामध्ये बरंच काही आपण बोटावर सुद्धा चार्ट पाठ करू शकतो. तुम्हाला सांगतो पहा, एक दोन तीन चार पाच. पहा, एक दोन तीन चार पाच. हे दोन कोणते? कठोर. पहा इथे दिलेले एक दोन तीन चार पाच. हे दोन कठोर, हे दोन मृदू आणि हे अनुनासिक. पहा आहे की नाही? पहा हे दोन कठोर, हे दोन मृदू आणि हे अनुनासिक आहे की नाही? मग लाल लाल रंगाने दाखवलेलं पहा, क आणि ग अल्पप्राण, ख आणि घ महाप्राण. म्हणजे याच्या खालचे सगळे महाप्राण, याच्या खालचे सगळे महाप्राण, हे याच्या खालचे अल्पप्राण, याच्या खालचे अल्पप्राण. जर चौतीस व्यंजनामधून चौदा महाप्राण गेले तर वीस राहतात. किती राहतात? वीस. आणि त्या वीस ला अल्पप्राण म्हणतात. काय म्हणतात? अल्पप्राण. तुम्ही बोटावर चार्ट पाठ करू शकता का नाही? पहा, पहा कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, हे अनुनासिक, हे अल्पप्राण, हे महाप्राण. एकदा म्हणा, कठोर, हे मृदू, हे अनुनासिक, हे अल्पप्राण, हे महाप्राण. आलं लक्षात? अशा पद्धतीने हा चार्ट आहे. आपल्याला याच्यावर काही प्रश्न असतात, ते प्रश्न सुद्धा आपण लिहून घेऊ. ठीक, तुम्ही वही पेन काढा आणि लिहून घ्या.